Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, आजचा व्लॉग म्हणजे लई दिवसानंतर व्लॉग चालू केला आहे, लई म्हणजे लई दिवसानंतर. सो आजचा व्लॉग आहे, तुम्ही थंबनेल बघून समजणार असता तुम्हाला काय आहे. यस, तर आज बनवते त्यांचे शेवया. सो बरेच ठिकाणी वेगवेगळा काही बी बोलतात, आता आपले आमच्याकडे शेवया बोलतात, कुरड्या काय बाकी काय बोलतात. सो आज ते शेवया बनवायच्या आहे. तर आता वरती चालू आहे, मम्मीला चांगला शूट कर. सो काम चालू आहे. आता मला थोडासा काम आलं आहे, पनवेलला जायचं आहे. सो पनवेलची येते मी. तवशे मम्मीला चांगला अर्धा शूट कर, मम्मीला सांगला मी वरचा शूट कर थोडासा, म्हणजे ती व्हिडिओ मी टाकीन. सो आता मी व्लॉग चालू केला आहे आणि वरचा मी नंतर जॉईन करेन, कारण की आता मी म्हणा पनवेलचा एक काम आला आहे, सो पनवेलला जात आहे. सो आगरी कोळी पद्धतीत शेवया आमच्याकडं कशा करतात ते दाखवणार आहे. सो बघूया आता कधी या कुठलीच रेसिपीचा व्लॉग केलेला होता, बऱ्याच दिवसानंतर रेसिपीचा व्लॉग आहे, लय दिवसानंतर. सो बघूया आता कसा होतंय. आणि किती दिवस व्लॉग पण आलं नाही. सो एक व्लॉग मी काढला आहे, मिनी व्लॉग, सो तो टाकलाच मला टाईम नाही भेटला. सो याचे पहिले तो व्लॉग टाकील किंवा यो पहिले टाकील, दोघांशी कुठला तरी टाकील. तर चला आता पहिले मी पनवेलची येते, काय काम आहे बघूया आंटीचा, आणि मग तुम्हाला पुढचे प्रोसेसिंग दाखवतोय. आता मी मम्मीला सांगलं बाकीचा शूट कर सगळा, तर मम्मी शूट करील. तर चला जाऊया, बघूया काय काम आहे. आता डायरेक्ट भेटूया आल्यावर.
तुझी डाळ काढून गेलाय. कशी होईल ना?
सो गाईस चला आलो पनवेलशी, थोडीशी जांभळं आणली बाबाला. तर चला आता बघूया यांचा कितपर्यंत झालाय, वास तर येतोय. हॅलो,
ते आमचे आजी.
चारडोला घे आतमध्ये तुझे.
तुम्ही रेसिपी सांगलीच पाहिजे.
तांदळाचा पीठ, पापड काढ, सोडा, हिंग, जिरे, मीठ,
ओके,
पव टाकलं, पव पहिले टाकलं.
पाण्यात मीठ.
आता इथं मी कोळी घेतोय.
चाकून
यान काय टाकला आता?
आता मीठ टाकलंय.
ओके, आता मी चाललोय पण माझ्या इथं रेसिपी तुम्ही करा.
यांचा लागतो का?
आता याचा ही कोळी गावाची ना,
हा.
तवशरी कोळी घेतात. तर मग यो फक्त पीठ कालवाचं आहे.
टाकून.
तुझी बघ या कशी.
बघ तुम्हाला किती आहे.
काय नाही तुला आणले बघ बरं. आम्ही काय झालं कोणी मीठ पाहिजे का तू?
टेस्टिंग मीठ.
तुम्हाला खार नसला तर नको का, मी तर बसतोय.
अ बघ गरम आहे. बरोबर आहे का बघ मम्मी?
गौऱ्यान नेली सांगा जाम आणि मम्मीशी आहे. फार का लागल ना?
लहान शाळे लहान जेवढ्या त्याला काय
कंचा यो आई.
आय खिडकी लाव ना,
कोणी दिसाय तो आणि लहान
आवाज येते गाड्यांचा.
राहू दे नको नाही.
नको नको सगळाच आहे.
घ्या. मला वाटत
टाका.
लाव लाईट.
काय बाटल्या मला ते कालचीन काय होतं हाताला बोलते ना कालचीन काय.
कारकून नाही काय. ध्यान करते रे तो.
ये वो पेलवान है.
मला गाव येईल
देख हे बघा
रात्री पक्का रे.
नाही.
एवढ्या मिनी काढल्या,
मग
तिरपी झाली.
आता या आधीन काढा ना. पार्सलने आमची मम्मी
त्याला सांग ना पार्सल.
आमची आजीबाईला न्यायची आहे. बघू दे पीठ खाऊन.
मी त्याच बोलते अजून कुठं खावायला माग.
मला पीठ लय पटत दे सगळा फक्त.
हा काय काय नाही पटत सांग. एक सोडून
एक रपाटा द्यायला लागेल.
प्रांजलला पण चट लावले.
नको.
प्रांजल थोडसा बघ हे थोडसा मना थोडसा आणलाय. पहिले प्रांजलची रिॲक्शन बघूया कसं आहे. मला तर लय पटत. मला पापडांचा पीठ आणि शेवाचा पीठ लय पटत, मी खातो. एक नंबर लागतंय. आता व्हिडिओ ऑफ झाल्यावर आवरा खाईल ना, आवरा खाईल एक तरी अर्धा तरी उंडा खावायलाच लागणार आहे. ते सगळी पीठ करा म्हणजे मी पोरांमध्ये हिला पण आवडतं. समू कुठं आहे? समूला पण आवडतं पीठ. मीनीच चट लावली, आता हिला लावली चट. चल आता खावायला डबल. हिला युट्यूबचा यो भेटलाय ना, येई नाही. सो मम्मीनी मग मी थोडा शूट केला तो झाला. आ बोलो, मस्त लागते. पांचला पण पटला आली बघ.
तुझ्या करिअर
हम्म? हा मी काढू,
नको
मला एकदा ट्राय करू दे ना. प्रांची माझी व्हिडिओ घे. पटला पीठ कसा लागला?
हाँ, मस्त.
ऐसा लागा.
हं.
आता आली ती टीव्ही सोडून चट लागली तेव्हा मला पटतंय.
हो. पटकन.
आपण नंतर एक एक शेवया गायब करू जाऊ.
हा गायब कर तू अति कोणा मारी.
अगोदर खाली करतो तो मग.
जर तुम्हाला शेवयांची ऑर्डर पाहिजे असेल तर मम्मीला कॉन्टॅक्ट करा. मम्मीचा नंबर आहे 772898, काय माहीत नाही पुढचा. मम्मीला पीठ आमची बनवता येत आहे.
त्याला ऑर्डरच घेऊ आपण.
ऑर्डर घेता आम्ही कमी कमीची 2-3 किलोपर्यंत.
जास्त
पीछे दे, इधर पैर रख देगा.
होम डिलेवरी पण होत आहे. दे इथं, चल धर धर धर. तू मागव माग, तिकडं जा, तिकडं बाथरूम तिकडं.
तरी लय गेले वर्षी लय झाले आमचा रोटी रोटी करून 6 किलो झाले त्या.
अरे
मम्मी बघू इथं.
म्हणून तर आल्या लय खाल्ल्या
आता मी बघा कसा काढ.
जास्त राहते ना यातले राहते वरती येते तो.
निकाला मैंने.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई। अबे रुक, रुक। ये ले। इतनी खुशियाँ।
नाही नको.
पॅन्ट काही येई नाही घशी घशी का पॅन्ट येई नाही काय म्हणजे मी पण आठवण देणार नाही.
हा?
जल्दी करना,
दुकानात ती पॅन्ट काय बघू आईला आई बघू ना मम्मी त्यांची धरली होती.
मैं तो थक गया.
भी दूर दूर तक हो गया अभी.
तसं काही यो पण जाते.
Plus minus minus plus plus plus
काल काढली ना डबल तशी ठेवली दुपारी घालली तर.
अरे हाली राहिली
minus plus.
मी म्हणलं याच मध्ये टाक.
मैं तो थक गया.
बोललो बाबा मैं तो थक गया.
हे तू का
तोच आहे.
लगेच घातलं तरी चल.
ए
येतोय मी काढायला तर.
तो आलास
<laughs>
हा ए दादा कसली भारी पिली आहे ती म्हणजे
लवकर ये.
कसली
लय भारी आहे शेंडोरी बोळ आहे.
याची मस्त आता ती साखर पण दुसरी काय नाही.
आई बघ तिथं खिडकी वर.
गावऱ्या सुद्धा येत नाही.
गेला क्या?
कुठं?
इथं तर्फाला होतं.
ए, दे दे दे.
हाँ देता हूँ तुझे, भगवान के नाम से देता.
भगवान से नाम के बाद में ले लो, आगे जाओ.
<laughs> थोड़ा सा दे दो ना, इसको चाहिए मुझे नहीं.
जे
आता त्याचा 2 वर्ष झाले, आता गेल्या वर्षी नाही, यंदाच्या वर्ष पापडाचं पीठ नाही खायला मी.
हे नाही तर काय आमच्या पापडांना कोणते बनवत असतील तर मला सांगा. मी
नाही खायला
उगाच जर ना
अर्धा चेची अर्धा खाय.
संपलं.
तो मस्त वाटते काढायला त्या.
चालेल ना.
तू आण मग मिसळ.
मम्मी जरा पण झाला जा बाई, माझी जाऊ जेवायला आवरी मेहरबानी.
तुम्ही बाई माझे चल बाबा.
तर कधी वाजलं?
हा वाजलं किती?
वाजलं किती सांग काय?
11:30 वाजून गेलं, म्हणजे 6 मिनिट.
मग
त्या मी 3 कारल्या.
बाव काय आणलाय
मम्मीचे बघा आमचे, माझे बघा, ही बघा माझी.
नाही आणलं काय काय जाताना काय बोलले नाही. काय बाबा म्हणतात कसं आणि
तुला काय जेवायला? ही माझी, ही मम्मीशी.
इथं आला ना बोल सवलीची बरा भाजी हाणाची ना, काय मिरच्या केल्या का काय मग हाणाच्या मी बोललो मग इकडं आल्यावर
बोलवलंय या मिरच्या करतेस नाही
घेऊन ये चालू
चिल्ली नको पनीरची पडलं नाही मग त्यांची बी का तवरा होता का?
खाला.
बेकार.
तिकडे आम्ही कुल्फ्या खाल्या. आमची म्हणजे नाही पप्पा कशी पाठी. आता पण एक खाऊन आलोय पप्पाची वाटणीची
म्हणजे
आईस्क्रीम आणले ताई, पप्पाने दिला पैसे.
तिकडे बरोबर ते जाया करतात ते.
पप्पा झोपलो, आम्ही खाली.
आम्ही खाली या सकाळच्या विचार होता ना. ना आता मी कोणच्या वाटणीची घाली?
काय काय आणले तर आईस्क्रीम त्याला आणलेलं ना, मग तुम्ही झोपले का?
आता मी कोणच्या वाटणीची घाली ती? हर्षाची वाटणीची घाली आता.
त्यांच्या डब्या पण आणल्या ती
अ, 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 अ.
हो सॉरी प्रांजली, इथं बरं आलीस आलीस ये तशी.
या चार. जा जा जा, मोबाईल घेतो त्याचा.
मग काय माझा स्टँड आलाय, ये इकडे पटकन.
पाय बघील मोबाईल करून पाय तुला.
कुठं आहे आता? अशी जा.
ले लो मेरा एक तला
तलो तलो का नहीं ये सुकेगा सुकेगा ये तब तलेगा.
ए चलो इधर आ. अरे ले यो हाथ में ले, ये ऐसा पकड़ो कैमरा, उधर जाओ.
नहीं, मुझे नहीं.
अरे पकड़ो एक मिनट सिर्फ. हा धर. तुझे कशी धर ना तसा बघ ना, त्या दिसतंय का नाही तर दाखवशील मी.
रे कोणता फोन आलाय? आया ये दीदी.
ये बाई ये ये
दीदी ये
नको ये ए रितेश ये बस झालं ये.
इसके बदले में मैं चल
ये बाई लवकर ये.
तवरा फटफट केलास रितेश तर मग पुरणार नाही.
बाई, याच्यापैकी पापड बनवलं असतं.
बरोबर पाहिजे आणले त्या बघ ना,
पापड करू 2 किलो 5 किलो आणलं.
बरोबर पाहिजे बघ बाई.
हे गडबड काय.
दीदी आता या दीदीला आणलाय, बघूया दीदीला. मला जावाचं काय आता मी ब्लॉग इथंच आता एंड करतोय. समूह एक मिनिट घे फक्त, तुला किती दाखवायचं आहे. पटकन घालचं, पटकन वेळ कर. ती कपडे चेंज करते गाडी थांबा.
तुझा काहीतरी सरप्राईज आहे तुझा.
हा कर, टी शर्ट चेंज कर, काय कर आता पटकन कर तुझ्या टी.
तुझा फेवरेट काहीतरी आहे.
बघूया खातय का, मला पण माहित नाही म्हणजे, पण मला वाटतं I think तिने मागच्याला खालतं.
हा, आज बघूया खाते. कितना टाइम लगेगा?
कितना टाइम लागला काय आता येऊ लाग, मला वाटतं आता एंड करायला लागणार आहे, कारण की मला जायचंय क्लासला, एक काम मला कसला अर्जंट काम आहे. सो यो व्लॉग एकदम छोटा असणार आहे आणि रेसिपी वगैरे मी तुम्हाला प्रॉपर दाखवली याच्यामध्ये. पुढचा ब्लॉग मी नंतर दाखवीन. कशी आहे तुला पटतंय?
हा.
मग घे ना, पीठ आहे.
खायला मिसळलं.
हा मग आम्ही पण खाला.
हा.
बघू खा, तुझी रिॲक्शन घ्यायला आलो.
काहीतरी मिळवलं याच्यात.
अरे
काय नाही मिळवलं, खाव.
कसं लागतंय? पटतंय ना तुला? यार आम्हाला तिघांना पटतंय, मनालीला आणि प्रांजलला. सो गाईज आता मी चाललोय, थोडंसं काम आहे. जर पुढचा मी येता येता जर आमच्या शेवया होत असल्या तर दाखवीन, नाही तर मग ब्लॉग इथंच एंड करतोय मी. तर चला प्रांजल बऱ्याच दिवसानंतर ब्लॉगमध्ये दिसली आणि दीदी पण.
दादांचे ते
दादाची टीव्ही काय.
मोठा.
सो चला काय तर मी तयारी करतोय, बघूया. मी एंडने ब्लॉग करत, नंतर आल्यावर सगळा मी दाखवील पूर्ण झाल्यावर. पण आता मला अर्जंटमध्ये जावायचं आहे, मला नाही जावायचं तरी पण. सो मित्र येते खाली. सो आता मम्मीला पहिले मी सोडतोय आणि मग कपडे घालतोय आणि मग जातोय. चला नंतर भेटूया. आता कसा लागतंय? अरे पूर्ण खावाचा, ती लाईट बंद कर जा पॅसेज मधली. कसा लागतंय? अरे पूर्ण खा ना बाई,
नाही, मी थोडं थोडं खाणार माझे.
स्वाद आहे स्वाद. चला काय आवऱ्या झाल्या गाईस, एवढ्या मी निघाल्या. चल
जा जा.
चला आता मी रेडी झालोय, तर मी चाललोय.
रोज आल्यावर.
आता एक आवरत राहिलाय. चला मम्मीला नाही कापला अजून.
झाला का तो ब्लॉग खपला?
मी रेडी झालो. म्हणून माझा कचका झाला असं मला वाटतंय, कारण की तुला जायचं क्लासला. मम्मीला घेऊन चाललोय आता मी. चला जाऊ आता.
तो ब्लॉग बनव.
आता माझा आपला ब्लॉग टीव्हीला बघा. मी आज मम्मीची रेसिपी मम्मी टीव्हीला बघील, कारण की मम्मी ब्लॉग बघतो आपल्या टीव्हीला. चला जाऊया आता. गाईस झाल्या पूर्ण तिथे थोड्याशा कारल्या
बारा. जरासा पिठा राहील, चक्कर करायला लागली. एक बरणी भरून
पूर्ण झाल्या एवढ्या. एवढ्याच कारल्या नाही वर्षी, मागच्या वर्षी लय कारलेल्या. पूर्ण झाल्या एवढ्याच. पीठ देतो आम्हाला, पीठ ठेवायला बाहेर चालू बाहेर, पण थोडासा टाइम आहे अजून, म्हणून जेवून जाते.
बरं झालं जेवायला थांबले. मग मला करायला पूनमच्या सगळ्या
लय त्यांचं दिरलं आहे जेवण मम्मी अजून त्याचे पाहुणे ते गेल्यावर भाजी घालेल पहिले, पहिले भात भाजी.
तरी.
सो चला झाला उरकला. चला आपण एक टेक घेतला, मजा आली एक टेक घेऊन. और मैं थक गया. एक सरप्राइज है आप लोगों के लिए,
काय?
आप जानना चाहते हो?
हा.
You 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 want? थोड़ा सा लो, थोड़ा सा, ज़्यादा नहीं लेने का. This is for you. थोड़ा सा और लो. You want? थोड़ा सा. आणि मी थोडासा. गाईज <laughs> तुम्हाला वाटत असेल वेगळा, पण आम्हाला लय पटते याचा शेवचा पीठ, म्हणून आम्ही खाताव. पापडांचा पीठ, शेवचा पीठ, फक्त पापडांचा पीठ राहिला खावाचा, तो आम्ही खाऊ. आणि यंदा पापड्या बिपड्याने बनवल्या म्हणून शेवंचा ब्लॉग घेतला. सो आता मी ब्लॉग एंड करतोय. सो लवकरच झालं यंदा, नाही तर मागच्या वर्षी लय कारलेलं मला वाटतंय, 2 बारण्या भरलेल्या, पण मागच्या वर्षीच्या यंदा राहिल्या आणि एक भरणी, म्हणून कारल्या नाही, एवढी चटई कारली. नाही तर मागच्या वर्षी एवढ्या एक दिवस अगोदर कारल्या ना, म्हणजे 2 दिवस कारलेले समजा, एवढ्या चटई भरून 2 दिवस कारलेल्या. तर चला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. सो रेसिपी थोडी डिटेलमध्ये नाही, बट मी दाखवायचा प्रयत्न केला आहे, कारण की मग येऊन 2-3 कामं आली मला पनवेलला जावं तर या त्या, तर मग मी थोडा शूट केला आहे. सो कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या मम्मीला ती खोई बी घेता येते म्हणून आम्ही खास मोठ्या मम्मीला बोलवलेली. तर चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. प्रांजल कसा वाटला पीठ, कसा वाटला? क्या हुआ है तुझको?
मी दुकानात गेले ना, तुमची गाडी गेली असती, रिक्षा नेऊन गेली असती कोणतरी.
कुठं का?
पप्पांनी गाडीची रिक्षाच ठेवलेली.
पप्पाला तर आतूनच राहिले. आता मी खातोय. बाय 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 कर, कर बाय बाय, तू पण कर. ए शिक्षक बाय बाय कर,
बाय.
हात मार.
बघा, आमचं युट्यूब तरी बटन.
म्हणून ही बिझी झाली इकडं. चल बाय बाय.
सुट्ट्या पडल्या.